काय आहे ते?
काय गौरी ते?
लिपिश
लिपस्टिक आहे का? पावडर लावून दे. हां लावा पावडर. हां लावा. लावली का? अजून काय लावायचं आहे का?
वरून कुठे आली
पावडर कुठं गेली?
एक
ते हा सापडली सापडली.
हाय ताई एक दोन कुठे आहेत?
हा तिला दोरी कधी कशाला लागते?
हाय ताई ताई
हा सापडली सापडली.
अजून काय राहिलं?
अ, ती लाल पावडर नाही लावली तू?
चला
गौरी? अय गौरी.
कुठं गावाला चालली?
चालली का मार्केटला चालली का?
मार्केट गौरी कुठे चालली?
मार्क हा मार्केटला चालली त्या
मार्केटला.
कुठे चालली?
मार्केटला
बा भाजीपाला घेऊन येशील का?
मार्केटला चालली काय आणायला चालली? लिपस्टिक आणायला चालली का?
भाजीपाला.
हा?
भाजीपाला आणायला चालली ती.
भाजीपाला आणायला चालली का लिपस्टिक आणायला चालली?
लिपिशाला ना तुला
लिपस्टिक मला आणायला चालली का? किती वेळा येशील?
मोठी गाडी घेऊन जाते का मग?
मोठीला गाडी दे.
मग मोठे मोटरसायकलवर जाते का मोठी गाडी घेऊन जाते कार गाडी?
लिपिश आता हे घे लिपिश एक पावडर हे घे पावडर
जा ना मग.
पावडर आणायची का?
पावडर घेतलं
मार्केटला इकडे बोलवते का मग? का तू जाऊन येते मार्केटमध्ये?
दुकानवाल्याला बोलू ना आपण इकडं कधी.
काय
फोन कर बरं त्या दुकानाला पहिले फोन कर बरं तिच्या फोन दे रे. दुकानवाल्याला फोन कर बरं लगेच. फोन द्या बरं तिच्याकडं.
दुकानदाराशी बोलते का?
दुकानदाराशी लगेच फोन कॉल लाव बरं कॉल धर रे तिच्या कॉल लावायला लाव.
दर दुकानदाराला फोन लाव ऐ.
दुकानदाराला कॉल लावायला लाव मार्केटमध्ये फोन लाव बरं.
ग- ग-
फिरववर लगेच.
दर दुकानदाराला फोन लावून त्याला म्हणा लिपस्टिक आणून द्या ना आम्हाला तर
हा लाव बरं फोन. लावून दे लावून दे तू तिला फोन लावून दे.
नाराज झाली ती.
लावून दे तिला फोन.
नाही रे टेन्शन मध्ये आहे ती.
टेन्शन मध्ये आली का?
तर बाई तुला कसलं टेन्शन आलं?
आली लिपिश घेऊन.
लिपस्टिक घेऊन आली. धर ना फोन लावून दुकानदार बोलतोय तर.
हॅलो बन.
हॅलो
नाही?
बोल ना.
नाही बोलायचे तुला.
अगं त्याला म्हणा लिपस्टिक आहे का विचार ना. दुकानात लिपस्टिक आहे का विचार. गौरी. दुकानदाराला विचार लिपस्टिक आहे का म्हण दुकानात.
माझं लिस्ट
बॅगमध्ये टाकते मोबाईल मोबाईल पण घेऊन चालले का?
बॅगमध्ये टाकते का? बर.
मार्केटला?
कम ऑफिसला चालली तू?
ऑफिसला
ऑफिसला चालली? बर.
जाऊ
हा मग ऑफिसला जाय ना बाई तुझ्या वाचून किती काम कोण बिल तिथं?
जा आटको बॅग आणि जा. उठा.
आटपा.
मार्केट मध्ये चालले
हा जा जा.
हा बरं मार्केटला जाऊन येतात.
मार्केटला जाऊन या आणि ऑफिसला पण जाऊन हा.
तुम्ही तिकडंच झोपू राहिले.
तुम्ही जागेच्या हलून नाही राहिल्या.
तुम्हाला झोप येऊ राहिली का उठू राहिल्या तुम्ही?
त्याला उठता येत नाही.
अच्छा अच्छा ते जेवण जास्त झालं त्यांना.
तुम्ही जास्त खाल्लं का? तुम्ही जास्त जेवण केलं का आज?
हा तेव्हा मार्केटला नाचत नाचत जाणार आहे त्या. हा, तिकडं कुठे दरवाजा? दरवाजा तिकडे आहे हो. तिकडे कुठे चालले तुम्ही? आलं का मार्केट तिकडं?
माझे ते घरी.
अच्छा अच्छा बरं गेले मार्केट सर झालं तिचं मार्केट तिकडंच. कल्टी झालं पाहिजे तिचं मार्केट तिकडंच. आले काय करले बा.